सर्व उपस्थितांना दंडवत. परमाध्यक्ष श्री अधिकरण परमाध्यक्ष श्री अधिकरण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले समारंभ कवी कुलाचार्य परमपूज्य पट्टाभिषेक महंत कारंजेकर बाबा आणि इतर महंत सुद्धा आणि आता ज्यांचं भाषण झालं ते डॉक्टर वेद प्रकाश मिश्रा सर, त्यांनाही दुसऱ्यांदा पाहण्याची अनुभूती होती. याआधी आपण डॉक्टर गेडाम साहेबांचा वाढदिवस जेव्हा साजरा केला होता, बहुतेक अठ्ठ्याण्णववा, त्या कार्यक्रमात त्यांना पाहण्याचा एक अनुभव आला होता आणि खूप आनंद झाला. आणि उपस्थित सर्व, पर्टिक्युलरली प्रांजलीचे आई वडील, माझी आई, माझा भाऊ डॉक्टर दीपक गणवीर आणि माझी पूर्ण माझा पूर्ण परिवार. या प्रसंगी हे आवश्यक आहे की माझ्यासारख्या पामराने काही लोकांची आठवण केलीच पाहिजे. डॉक्टर कुवी गेडाम साहेब नक्कीच त्यातले एक आहे, डॉक्टर रामो मेश्राम साहेब आणि गम ठवरे साहेब, ज्या तीन लोकांनी अखिल भारतीय महानुभाव चळवळीचं नेतृत्व केलं, ज्या महानुभाव चळवळीचं फाउंडेशन रचलं आणि ज्याचा परिपाक म्हणून आज आमच्यासारखे दोन लोक, दोन विद्यार्थी UPSC च्या परीक्षेत पास झाले आणि आपल्या सर्वांना हा सोहळा अनुभवता येत आहे, तर हे क्रेडिट त्यांना गेलंच पाहिजे. त्याच्यानंतर वैयक्तिकरित्या मला असं आवश्यक वाटते की मी तीन लोकांचं नाव घेतलंच पाहिजे. माझे मोठे वडील रमेशजी गणवीर, त्यानंतर माझे दुसरे मोठे वडील श्री हंसराजदादा बोरकर आणि माझे वडील प्रिय श्री लीलादादा बोरकर, हे तिघेही आज इथे नाहीत. अर्थातच माझ्याजवळचे जेही व्यक्ती आहेत, जेही मला ओळखतात, त्या प्रत्येकाला हे वाटतच असेल की हे तीन व्यक्ती जर आज इथे असते तर त्यांचा आनंदाने ऊर भरून आला असता. आज जे काही आहे, जे काही मिळवलं आहे हे बघण्यासाठी ते नक्कीच हवे असते. कितीही काहीही मिळवलं, याच्यानंतरही जर आयुष्यात मोठं पद आलं किंवा काहीही झालं तरी जर सर्वोच्च आयुष्यात सर्वोच्च शिखरावर पोहोचल्यानंतर तुमचे आई वडील, तुमचे जवळचे व्यक्ती ते बघण्यासाठी नसेल तर त्याला अर्थ कमीच असतो. माझ्यासाठी हे यश नक्कीच मोठं आहे, पण हे अपूर्ण सुद्धा आहे, हे स्वीकारण्यात मला किंचितही कमीपणा वाटत नाही. आणि एक गोष्ट आवर्जून सांगायची वाटते की आपण, मी, प्रांजली, आपण सर्व महाराष्ट्रात जन्माला आलो. ज्या महाराष्ट्रात महानुभाव पंथाचा जन्म झाला, शिव शाहू फुले आंबेडकरांची पार्श्वभूमी ज्या महाराष्ट्राला लाभलेली आहे, आपण मनुष्य होऊन जगावेची, तुम्हा परस्पर प्रीती जडो आणि शरण आलेल्यासी काही मरण असे, असा मानवाधिकाराचे पुरस्कर्ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तीच तीच मारुतीकरांची परंपरा पुढे ओढणारे संत तुकाराम महाराज, ज्यांनी म्हटलं जे का रंगले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा ठेविते तिची जाणावा. आणि तीच रीत पुढे ओढत फुले, शाहू, आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, शाहू महाराजांचं कार्य, फुल्यांचं कार्य हे महाराष्ट्रात कुणाला सांगायची किंवा अवघ्या भारतात कुणाला सांगायची गरज नाही. पण आज इथे जर प्रांजली बसून आहे, इथे या माईक पुढे मी बोलत आहे, आम्ही दोघांना काही यश मिळालं आहे, तर या सर्वांचं श्रेय या सर्वज्ञश्री चक्रधर स्वामी पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत जे फाउंडेशन, जो भक्कम पाया निर्माण केला गेला, त्या पायावरच आम्ही आज उभे आहोत. आणि याच्यानंतर येणाऱ्या सर्व पिढ्या, आजपर्यंत आलेल्या पिढ्या, याच्यानंतर येणाऱ्या पिढ्या, या सर्व पिढ्या या लोकांनी रचलेल्या फाउंडेशनवर उभ्या आहेत, हे आपण मान्य करायलाच पाहिजे. या प्रसंगी मला बोलताना असं सांगितलं, मला जेव्हा म्हटलं की दोन शब्द बोलावे लागतील, तेव्हा मला असं म्हणण्यात आलं होतं की थोडंसं मार्गदर्शनपर बोलावं आणि UPSC बद्दल मुलांना मोटिवेट सुद्धा करावं. पण UPSC ची परीक्षा करावी का, का बरं या पर्टिक्युलर एक्झामकडे आपण वळलं पाहिजे? तर मला सांगावंसं वाटते, कोणत्याही समाज कोणत्याही समाजाच्या प्रगतीचे चार स्टेजेस असतात. नक्कीच महानुभाव पंथ आपला एवढा पुढारलेला आहे की आपल्याजवळ शिक्षित व्यक्ती आहेत, अर्थातच आहेत, सुशिक्षित व्यक्ती पण आहे आणि सुसंस्कृत पण आहे. पण सृजनशील व्यक्ती तेव्हाच होऊ शकतो जेव्हा तो समाजासाठी काही देऊ शकेल, काहीतरी नवनिर्मिती करू शकेल. आपल्याकडे शिक्षित व्यक्ती आहे, सुशिक्षित आहे, सुसंस्कृत सुद्धा आहे. महानुभावपंथीय व्यक्ती किती सुसंस्कृत असतात हे सांगायची मला कुणालाच गरज नाही. आपण एकामेकांना भेटल्याबरोबर दंडवत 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 करत असतो आणि ते आपल्या वागण्यातून नेहमी दिसत असते. पण जर सृजनशील समाजाची निर्मिती करायची असेल तर येणाऱ्या पिढ्या, आता ज्या पिढ्या आहेत त्या त्या पिढ्यांचं हे दायित्व आहे, ही आमच्यावर जबाबदारी आहे की आम्ही तरी आम्ही काहीतरी सृजन करावं आणि येणाऱ्या पिढ्याला काहीतरी मार्गदर्शन करावं. मार्गदर्शन नाही तर एक एक्झाम्पल सेट करून द्यावं की आम्ही काहीतरी आयुष्यात केलं पाहिजे. मला स्वतःबद्दल थोडं कौतुक वाटतेच, पण माझ्यापेक्षा किंचित थोडं जास्त कौतुक प्रांजलीचं आहे. हे समाज विज्ञानाचा समाज विज्ञानाचा विद्यार्थी म्हणून आणि ज्या ज्या लोकांना भारतीय समाजाची जाण आहे त्यांना कळत असेल की पितृ पितृसत्ताक समाज व्यवस्थेमध्ये हा समाज पुरुषांसाठी कठोर असतो आणि स्त्रियांसाठी कठीण असतो. माझ्या आईला मी आयुष्यभर पाहिलं आहे, माझे वडील गेल्यानंतर आठ नऊ वर्ष पाहिलं आहे. तुम्ही आजूबाजूला मुलींना पाहिलं असेल, आजूबाजूला स्त्रियांना पाहिलं असेल, कठीण आहे, खरंच कठीण आहे. आणि हे मी बोलतो म्हणून नाही होत, त्यांचा इथे बसलेल्या प्रत्येक महिलेचा अनुभव आहे की पुरुषांपेक्षा थोडं कठीण तर आहेच आहे. म्हणून माझ्यापेक्षा थोडं जास्त कौतुक मला प्रांजलीचं वाटतंय की तिने हे भरघोस यश संपादित केलं आहे.
त्यानंतर मला थोडं बोलावंसं वाटेल डॉक्टर आंबेडकरांबद्दल. आंबेडकरांनी म्हटलं होतं, cultivation of mind should be the ultimate goal of human existence. जर जन्माला जन्माला आलो आहात, जर अस्तित्वात राहायचं आहे तर बुद्धीचा विकास आवश्यक आहे. तुमचं पर्पजच तेच असलं पाहिजे की बुद्धीचा विकास करायचा आहे. चक्रधर स्वामींनी ज्ञानावर इतकं भर दिलं, स्वच्छतेवर इतका भर दिला. संत तुकाराम महाराज म्हणून गेले, असाध्य ते साध्य करिता सयास कारण अभ्यास तुका म्हणे. आपले संत परंपरा, आपले थोर विचारवंत, आपले समाज सुधारक, आपले चक्रधर स्वामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अर्थात आपलं संविधान सुद्धा आपल्याला म्हटलं की वैज्ञानिक दृष्टिकोन आपण चालवला पाहिजे, समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन आणला पाहिजे. आणि असं सर्व आपल्याकडे एवढं कंड्युसिव्ह वातावरण असताना, आपल्याकडे दिशादर्शक असताना, आपल्याला माहिती आहे की सूर्य कोणत्या दिशेला आहे, आपल्याला फक्त चेहरे सूर्याकडे फिरवायचे आहे आणि त्या मार्गाने चालत जायचं आहे. जेव्हा मुस्लिम लीग संविधान निर्मिती जेव्हा मुस्लिम लीग संविधान निर्मितीच्या प्रक्रियेत सामील होत नव्हती, तेव्हा डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, let's take a decision in common and march in cooperative way which will lead us to bound us to unity. सोबत या आणि त्या वाटेवर चला की समाज एक होईल. आज या स्टेजवरून मला जर थोडा काही अधिकार असेल या समाजाला काहीतरी सांगायचा तर मी तेवढं सांगू इच्छितो, या सोबत या, सर्व मिळून या आणि त्या दिशेने चला जिकडे महानुभाव पंथ किंवा समाजातले सर्व लोक, पुरुष, स्त्री, वर्ग, वर्ण, धर्म, जात, पंथ या सर्वांच्या तडा, या सर्वांच्या भिंती ओलांडून आपण एक झालं पाहिजे. युपीएससी हे एकच करिअर नाही. युपीएससीचं थोडं जे पद मिळतं त्याच्यामुळे त्याचे महत्व जास्त असेल, पण युपीएससी शिवाय इतर जे करिअर आहे ते तेवढेच महत्वाचे आहे. फक्त करिअर करणंच हे काही आवश्यक नाही. पैसे सर्वच कमवतात, पण फक्त पैसे कमवणंच आवश्यक नाही. त्याच्याशिवाय आपण तुम्हाला कुणाला किती आधार देतो, आपण कुणाला किती प्रकाश झोतात आणतो, आपण कुणाला किती वाट दाखवतो हे जास्त महत्वाचं आहे. माझ्या आईचं कॉन्ट्रीब्युशन माझ्या सक्सेसमध्ये नक्कीच आहे, माझ्या वडिलांचंही आहे. दोघे जिल्हा परिषद शिक्षक होते. आज माझे वडील असते तर खूप आनंद झाला असता, माझे गंभीर मोठे बाबा असते तर आनंद झाला असता, आणि सर्व मोठे बाबा असते तर आनंद झाला असता. क्षमस्व. परंतु त्यांनी मला जे दिलं, पैशा पाण्याची जी गरज आहे, जी प्रत्येकालाच आहे, ते सर्वच पालक करतात, नातेवाईकही करतील. इव्हन महाराष्ट्र सरकार जर तुम्ही तुम्ही प्रिलिम्स पास केलं तर पंचवीस हजार रुपये देते, जर मुख्य परीक्षा पास केली तर पन्नास हजार रुपये देते. यासाठी की तुम्ही टेस्ट सिरीज लावली पाहिजे. पण पैसे सर्व नसतात, पैशाचा आधार सर्व नसतो. एक पाठीवर हात ठेवून तुम्ही लढ, मी आहे पाठीशी. मी गर्वाने सांगू इच्छितो, मी पाच वेळा युपीएससी फेल झालो आणि ते पहिल्या स्टेजला, प्रिलिम्स पास नाही झालो. माझ्या आईने एकदाही मला म्हटलं नाही की जाऊ दे दुसरं काहीतरी कर. नेहमी म्हटली तू कर, होऊन जाईल. टाटा इन्स्टिट्यूट मधून पोस्ट ग्रॅज्युएट केल्यानंतर मला नोकरी मिळाली होती. जसं प्रांजलीनी युपीएससी करण्यासाठी नोकरी सोडली तशी मी पण सोडली. माझा पॅकेज तिच्यापेक्षा लहान होता, परंतु मी पण नोकरी सोडली. एक फोन आईला केला, आई म्हटलं अशी अशी गोष्ट आहे, नोकरी लागली आहे, दुपारपर्यंत कन्फर्मेशन सांगायचं आहे. माझी आई बोलली युपीएससी करायचं आहे कर, मी आहे.
आणि आजही माझी माझ्या माझी आई माझ्या पाठीशी उभी आहे. एक फोन दीपक दादाला गेला, म्हटलं दादा असं असं आहे, दादा बोलला ठरवलं होतं UPSC करू तर करू. मी पाच वेळा फेल झालो तरी दीपक दादानी एकदाही अविश्वास टाकला नाही. माझ्या सख्खा भावाने मला एकदा असं म्हटलं नाही की आता गरज आहे की तू नोकरी कर, कारण वडील हयात नव्हते, आईचं एकटीच नोकरी होती. मागच्या वर्षी माझी आई रिटायर झाली. अशा वेळी अर्थातच आर्थिक गरज भासते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते एक वेळ उपाशी राहा पण अभ्यास करा. आणि तेच काम आपण केलं आणि तेच काम आपणही करायला पाहिजे, तुम्हीही करायला पाहिजे. मला इथे उपस्थित प्रत्येकाला सांगावंसं वाटेल की आर्थिक सपोर्ट सगळेच करू शकतात, बरेच लोक करतील, सरकार करेल, शासन करेल, रिलेटिव्ह करेल, ओळखीचं कोणी करेल. जर तुम्ही मेहनती आहे तर सर्वच करू शकतात, परंतु जो मोरल सपोर्ट आहे तो सर्वात जास्त आवश्यक आहे. मोरल सपोर्ट असलाच पाहिजे. जर मोरल सपोर्ट नसता माझ्या भावाचा, माझ्या भावाचा, माझ्या आईचा, माझ्या बहिणीचा, माझ्या नातेवाईकाचा, माझे मित्र जे मागे बसले आहेत, प्रणय, शुभम, शुभम, राहुल जो इथे आहे नाही, यांनी मला जवळून पाहिलं आहे आणि यांनी मला पाहिलं पाच वेळा प्रिलिम्स फेल होताना. एकानेही डाऊट घेतला नाही की अरे होणार नाही, जाऊ दे, सहावा अटेम्प्ट आहे, सोडून दे, दुसरा काहीतरी कर. कारण मास्टर्सची डिग्री होती, नोकरी भेटली भेटू शकली असती, जी पाहिजे ती भेटली असती, पण नाही घेतली, कारण तसं वातावरण होतं, तेवढ्या पॉझिटिव्ह एनर्जीचे लोक होते, तेवढे सपोर्ट करणारे लोक होते. आज जर मी तुमच्या पुढे उभा आहे तर हा फक्त चेहरा आहे, हे सगळं श्रेय या लोकांचं आहे. काहीतरी मी गेलो, परीक्षा पास झालो, परीक्षा लिहिली, पास हे लोक झाले, रिझल्ट मध्ये फक्त माझं नाव आहे, पास हे लोक झाले. उद्या खुर्चीवर बसलो तरी चेहरा माझा राहील, असले कलेक्टर हे लोक होणार आहेत आणि या लोकांना सर्व श्रेय आहे. म्हणून मला सांगावंसं वाटते, जर तुमच्या घरी तुमचे मुलं बाळं काहीही प्रयत्न करत असतील, कोणत्याही परीक्षेसाठी तयारी करत असतील, स्वतःच्या करिअर घडवण्यासाठी कोणताही मार्ग निवडत असतील. माझा भाऊ सी एस आर एक्झिक्युटिव्ह आहे, माझा दुसरा भाऊ हेल्थ इंडस्ट्रीमध्ये काम करतो, माझी बहीण हाऊसमेकर आहे, पण
करावे. माझे बाबांनी कधी माझ्यावर अविश्वास केला नाही. मला जे करायचं होतं मला त्याच्यासाठी त्यांनी परवानगी दिली. मला जे आवश्यक होतं सगळं काही मला प्राप्त करून दिलं. मला दिल्लीला राहायचं होतं. जसं सुरेशनी सांगितलं, थोडंसं समाज कठीण आहे मुलींसाठी. तर एका मुलीला घराबाहेर एकटं ठेवणं शिक्षणासाठी आणि सतत सपोर्ट करणं ही मला छोटी गोष्ट वाटत नाही. मी स्वतःच्या मैत्रिणींना बघितलं आहे ज्यांना सुद्धा स्वतः बाहेर राहून शिकायची इच्छा असते, पण त्या करू शकत नाही. पण मी खूप भाग्यवान आहे, मला असे मायबाप मिळाले. त्यासोबत मी बाकी मुलांना इकडे एक छोटासा मेसेज देणार की आपल्यासाठी यश म्हणजे काय? मला कोणी सांगणार इथनं की आपल्यासाठी यश म्हणजे काय?
कुणीच नाही? ठीक आहे. माझ्या हिशोबाने आपण मनुष्य आहोत, आपण स्वतःसाठी काही विचार करतो, काही ध्येय ठरवतो आणि तो आपल्या हाती लागला की आपण म्हणतो की मी यशस्वी झालो किंवा झाली, मला यश मिळालं. पण समजा ते आपल्याला नाही मिळालं तर आपण म्हणतो की आपल्याला अपयश आलं. माझ्या हिशोबाने ही व्याख्या बरोबर नाही, कारण आपण मनुष्य आहोत, आपण आपल्यासाठी काहीच विचार करू शकतो. कोणीतरी आपल्या वर आहे जो ठरवतो की आपल्याला काय बरोबर आणि काय नाही. तर असं अनेकदा होतं की खूप परिश्रम केल्यावर सुद्धा आपल्या हातात ती गोष्ट नाही लागत जी आपल्याला हवी असते. पण माझ्या हिशोबाने याच्यात पालकांचा एक खूप मोठा रोल आहे. जर ते समजवतील की हा अपयश नाही आहे, तुझ्या जीवनात काहीतरी आणखी मोठं लिहिलं आहे, काहीतरी आणखी तुला दुसरं मिळणार आहे जे तू स्वतः बघू शकत नाही, जे मी पण बघू शकत नाही, कारण आपण सगळे मनुष्य आहोत. तर अशा अशा प्रकारे मला वाटतं की जो जो व्यक्ती असा विचार करून चालतो की मला हे मिळालं नाही, मी सक्सेसफुल नाही, हे सगळे आपण मिसकन्सेप्शन्स मी म्हणणार जे आपण दूर करायला हवे. आपण सगळ्यात जास्त महत्त्व परिश्रमाला द्यायला हवा आणि परिश्रम करत राहिलो आपण की रिझल्ट तर येणारच. आपण सगळ्यांनी थ्री इडियट्स मूवी पण बघितले असणार, हा डायलॉग खूप फेमस आहे की आपल्याला फक्त परिश्रम करायचा आहे. दुसरं म्हणजे मी माझ्या थोडं यू पी एस सीच्या जर्नीबद्दल सांगणार की माझं ग्रॅज्युएशन ट्वेंटी ट्वेंटीमध्ये झालं. त्यानंतर दीड वर्ष मी घरून प्र अभ्यास केला, ऑनलाईन रिसोर्सेस जसं यूट्यूब वगैरेची मदत घेतली. त्यानंतर मी दिल्लीला गेली आणि मग तिकडनं मला खरा माझा खरा अभ्यास तिकडनं सुरू झाला. पण मला असं वाटतं की इथे अनेक मुलं असतील ज्यांना हे नसेल माहिती की यू पी एस सी काय आहे, अशी काय जॉब आहे ती, का बरं त्याचं एवढं मोठं नाव आहे. तर यू पी एस सीच्या सर्व्हिसचं इतकं नाव का बरं, याचे मी काही कारणं देणार. पहिली, ती सेंट्रल गव्हर्नमेंटची जॉब आहे, केंद्रीय सरकारची. दुसरी की यू पी एस सीची परीक्षा जवळजवळ तेरा लाख लोकं देतात, जसं आता मेश्राम सरांनी सांगितलं, पण उत्तीर्ण जवळपास हजार लोकं होतात. तिसरी जी सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती मी ही म्हणणार की यू पी एस सीच्या जॉबमध्ये तुम्ही एका जिल्ह्याचे अधिकारी बनता, I A S असो, I P S असो, त्यात तुम्हाला ही पॉवर असते की तुम्ही पूर्ण जिल्ह्याला आपल्या हिशोबाने चालवू शकता आणि आपला हिशोब म्हणजे स्वतःचा नाही, संविधानाचा हिशोब. तर जसं आता काल मतदान झाले आणि मी अपेक्षा करते सगळ्यांनी मत दिले असतील आप, तर होऊ शकते एक पार्टी पडेल, दुसरी पार्टी येईल किंवा तिसरी येईल, पण आपल्या घरी नळाला पाणी येणं बंद होणार नाही. कितीही पार्टी पडल्या तरी आपल्या सोसायटीमध्ये येणारा कचरेवाला थांबणार नाही, तो येणारच, नळाला पाणी येणारच. हे सगळे जे सर्व्हिसेस आपल्याला रोज अवेलेबल असतात ते शासन करून देतं आणि यू पी एस सीची सर्व्हिस आपल्याला ती संधी देते की आपण त्या शासनात जावं, आपण लोकांसाठी काहीतरी करावं. आणि यू पी एस सीच्या सर्व्हिसमध्ये सुरुवात होते ग्राउंड वर्कशी, म्हणजे एका रुरल एरियामध्ये पोस्टिंग असली, तुम्ही लोकांशी एकदम कनेक्टेड आहे, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही जवळून समजून घेत आहे, त्याच्यासाठी तुम्ही एक काहीतरी सोल्युशन डिझाईन करत आहे. सरकारच्या इतक्या साऱ्या योजना असतात त्या त्यांना बरोबर पोहोचून देत आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमे आपण करतो काय, आपण लोकांची सेवा करतो, त्यांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळवून देतो. तर म्हणून लोकसेवामुळे या या सर्व्हिसची इतकी व्हॅल्यू आहे. आणि ह्याच हेतूने मी पण हा संकल्प केला होता की मी यू पी एस सीची परीक्षा देणार आणि मी I A S होणार.